स्वगर्ते माझी यतीनाथ वज्रासनाते घालून खालते आकाशास्त्र प्रेरुनी भोवते स्वस्थ चित्ती बैसला.
ज्यांच्या मंत्राधीन तेहतीस कोटी देव आहेत. कानिफनाथाला अनुग्रह देण्याकरता देव आले आणि म्हणाले सगळ्यालाच अनुग्रह द्यायला काय तुमचं घडी काय? मंत्राधीन झालेली देवता झाडाला उलट टांगण्याचं ज्याचं सामर्थ्य आहे तो घोड्याच्या लिदीतनं येऊ शकत नव्हता का? पण पुढचं कार्य जाणलं गेलं, वज्रासन घातलं गेलं, आपल्या सभोवताली आकाशास्त्राची प्रेरणा केली आणि ध्यानस्थ राहिले.
तेने करोनी आधार स्थळी लीद मिरवली आहे श्री एरीकडे अंतपुरी जनवार्ता समजली.
आकाशास्त्र आणि वज्रास्त्रामुळं घोड्याची लीद त्यांच्या डोक्याच्या आदर राहिली गेली आणि मग तिथं घोड्याच्या लिधीमध्ये जालिंदर रात राहिले गेले. आणि राजाच्या राजमालामध्ये सर्वत्र काय वार्ता पसरली आहे का?
नाथ जालिंदर गेला निघून मग सकळ स्त्रियांचे झाले समाधान बरे झाले म्हणती निधान येऊन पौडल्या सेजसी.
वाऱ्यासारखी बातमी गावात पसरली राजवाड्यात. तुला माहिती का, तुला माहिती का, तुला माहिती का? म्हणजे काय? म्हणजे जालिंदरनाथ गेलं म्हणजे गाव सोडून. सगळ्या अठराशे राण्यांना बरं वाटलं, आता सुखानं झोपा, आपल्यावरच संकट गेलं. आनंदानं अठराशे राण्या निवांत राहिल्या.
या परी पुढे सुरस धोंडी सुत सांगेल श्रोतियास तरी सर्व श्रोती टाकोनी आळस अवधान द्यावे पुढारा.
पुढे गोड कथा आहे. सर्वांनी आळस टाका म्हणले, थंड थुंड वाजायला लागली, काळजी करू नका. राम के जमाने में फळ फळावर, कृष्ण के जमाने में घी. कलियुगात पोती ऐक पण चहा पी, चहा पिऊन पोती ऐका थंड वाजली, पण आळस आणू नका. का आज झालेली कथा उद्या ऐकायला मिळणार नाही. अशी गोड नवनाथील कथा धुंडीसूत म्हणजे मालुकवी गोड गोड कथा तुम्हाला सांगणार आहे. मग सगळ्यांनी आळस सोडा. पुन्हा हे नवनाथ हे दत्त महाराजाच्या मंदिरात बस.